आज जे पक्षाचा कुठेतरी पक्षाला उतरती कळा लागते काही लोकांच्या चुकीच्या धोरणामुळे, त्याच्यावर पक्षाने विचार करावा, मंथन करावं आणि एक स्वतंत्र टीम की जी पार्शल असेल, जी पक्षाचं हित पाहिल, स्वतःचा स्वार्थ बघणार नाही, अशी एक सदस्य पाठवून ह्या जिल्ह्याचं अवलोकन करावं आणि पक्षामध्ये जे काही चालू आहे त्याला चांगले दिवस कसे येतील याच्यासाठी विचार करणारे लोकं पाठवून तसं कृती करावी की जेणेकरून आमच्यासारखा जो कार्यकर्ता आज कुठेतरी हतबल झालेला आहे त्याला असं वाटेल की पक्षाकडनं बळकट भेटते आणि तो पक्ष वाढीसाठी जोमाने काम करू शकतो. ज्यांनी त्यांना पद दिलं त्यांनी त्याच्यावर बोलावं आणि त्यांनी काय हेतूने दिलं हे माझ्यापेक्षा ते चांगलं सांगू शकतील, पण गावातल्या ज्या काही चर्चा आहे याचा त्यांनी कानोसा घ्यावा म्हणजे त्यांना कळेल की आपण काय केलेलं आहे. पक्षाचं हित जपत असताना जर असा त्रास सहन करावा लागत असेल तर मला वाटतं आगामी काळात कोणताच कार्यकर्ता हा पक्षाचं काम करणार नाही आणि निष्ठेने काम करणार नाही, कारण आज निष्ठेला महत्त्व झालेलं आहे, त्यामुळे निष्ठावान कार्यकर्ता कुठेतरी दबला जातोय असं माझं स्पष्ट मत. पक्षाने जे काही निर्णय घ्यायला पाहिजे ते ठोस आणि चांगले घ्यायला पाहिजे ही अपेक्षा आहे, कारण आज पक्षाला पूर्ण वेळ देणारा कार्यकर्ता पाहिजे. आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याच्यावर जे कोणी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी असतील यांच्यावर ठोस बोलणारे लोक पाहिजेत. पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठे अडचण आली तर त्याच्यासाठी जाऊन जाणारा कार्यकर्ता पाहिजे. जर तसं झालं नाही तर मग पक्षाची जी अवस्था आहे ती दिवसेंदिवस थोडी त्रासदायक होईल. तसं व्हायला नको पाहिजे. जो काठावरचा शिवसैनिक असतो त्याला जाण्याला भाग पडतात, याला कुठेतरी पक्षप्रमुखांनी विचार करावा आणि अशा लोकांचे कान टोचावे किंवा त्यांना कुठेतरी ह्या सगळ्या मोहिमेतून दूर करावं अशी आमची रास्त मागणी आहे. कारण हे साध्य केल्याने गजानन मालपुरेचं हित साधलं जाणार नाही आहे तर पक्षाचं हित साधलं जाणार आहे, म्हणून पक्षाच्या हितासाठी आम्ही बोलतोय तर त्याचा पक्षाने विचार करावा ही आमची मागणी आहे.